नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
इंग्रजांनी आपल्याला दिलेला शब्द. लहान मुलं तुमची शाळेत शिकतायत, त्यांना माहिती आहे की home, H O M E हा शब्द आहे. होम म्हणजे घर. पाश्चात्य संस्कृतीमध्ये घर ही संस्कृती नाहीये, ही पद्धतच नाहीये. तिकडचे लोक घरात नाही राहत, हॉटेलमध्ये राहतात, फ्लॅटमध्ये राहतात, बिल्डिंगमध्ये राहतात, बंगल्यामध्ये राहतात. घरामध्ये राहणारी व्यक्तीला जिथं भारतीय लोक राहतात त्याला घर म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला होम म्हणतात. ज्या घरामध्ये रोज हवन होतं, यज्ञ होतं, त्यालाच घर म्हटलं जातं, त्यालाच होम म्हणतात. मगाशी जसं म्हणालो मी, तुम्ही ऐकलं की प्रत्येक घरामध्ये नैवेद्य केला जातो, प्रसाद केला जातो, अन्न पक्वान्न शिजवलं जातं आणि पहिला घास चुलीला अग्निदेवतेला समर्पित केला जातो. तसं बाहेरच्या देशामध्ये नाहीये. तिथं स्वयंपाक केला की ना चुलीला देतात, कारण चूलच नाहीये. तिकडे चूल शेकोटीसाठी वापरतात थंडीच्या प्रदेशामध्ये, किंवा मांस भाजण्यासाठी वापरतात. चूल जी आहे ती केवळ भारतीय संस्कृती आहे. चूल आणि मूल ही जी संस्कृती आपली आहे, आजकाल महिलाही आम्हाला ही संस्कृती मोडायची म्हणतात. जगामध्ये सगळे व्यवहार सांभाळण्यासाठी सगळे बिझनेस असतील, एक महिला अनेक बिझनेस सांभाळू शकते. एम बी ए करून अथवा असंच तिच्या पारंपरिक पद्धतीनुसार सगळ्या प्रकारचे मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्हाला माणसं मिळू शकतात, पण मुलांवर संस्कार देण्यासाठी मातेशिवाय अन्य व्यक्ती मिळणं घरात तरी कठीण आहे. माता ही पहिला गुरु असते आणि कुणी स्वामी तिन्ही जगाचा आई विणे भिकारी म्हणतात. संस्कार देणारे पहिलं कोण व्यक्ती असेल तर ती माता आहे. म्हणून आपली भारतीय संस्कृती चूल आणि मूलची आहे. चूल यज्ञ करण्यासाठी, घरामध्ये आरोग्यवर्धक, बलवर्धक, बुद्धिवर्धक प्रसाद नैवेद्य तयार व्हावा म्हणून पहिला घास अग्निदेवतेला समर्पित केला जातो. पहिला नैवेद्य जो आहे तो देवाला काढण्यास काढून ठेवला जातो. तरी होम ही शब्द जो आहे तो आपल्याला इंग्रजांनी दिला. ज्या घरामध्ये चूल आहे, ज्या घरामध्ये चुलीमध्ये अग्नीला समर्पित केला जाणारा प्रसाद बनतो, तो घर बुद्धीने सात्विक राहतो. कारण आहारातून आपली बुद्धी बनते. सात्विक असेल, राजसिक असेल, तामसिक आहार, आहार तीन प्रकार आहेत.
आहे वैज्ञानिक दृष्ट्या दिसतं की तुम्ही आहार कोणत्याही प्रकारचा घेतला की त्यांना शरीर बनताना दिसतं. पण भारतीय आध्यात्मिक दृष्टीने आहार जो तुम्ही सेवन करता त्यातून सात्विक, राजसिक अथवा तामसिक बुद्धी तयार होते. आहार जो सेवन करता त्याच्यातून बुद्धी तयार होते. शरीर तर व्यायामाने तयार होतं, मेहनत केल्यानंतर तयार होतं, कष्ट केल्यानंतर शरीर तयार होतं. ज्याला आपलं शारीरिक बल वाढवायचं असेल त्यांना तर बलवर्धक आहार घेतला पाहिजे, पण व्यायाम पण केला पाहिजे. तर होम हा जो शब्द आहे, इंग्रजांच्या घरी त्यांच्याकडे घर नाही, त्यांना माहिती नव्हतं, पण भारतात आल्यानंतर त्यांनी बघितलं की इथं प्रत्येक घरामध्ये यज्ञ केलं जातं, चूल आहे. मग अशा गोष्टीला त्यांनी होम हा शब्द दिला. ज्या ज्या घरामध्ये अग्नी चूल पेटवून प्रसाद तयार केला जातो ते घर आहे, म्हणजे ते होम आहे. घर इंग्रजांना माहिती नाहीये, परिवार माहिती नाहीये, कुटुंब माहिती नाहीये. म्हणून आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. आजकाल लोक यज्ञाला पण कर्मकांड समजतात. यज्ञ कोणत्याही प्रकारचं कर्मकांड नाहीये. ईश्वर, जसं मगाशी म्हणालो, ईश्वर जो भोक्ता आहे, सगळ्यांच्या अग्निस्थानावरती आहे, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्ट, सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, सगळं पचवणारा तो आहे. तुम्ही अनेक देवांना अनेक प्रकारचे नैवेद्य देता, दाखवता आणि पुन्हा स्वतः प्रसाद घेता. फक्त अग्निदेवता असे आहे जो प्रसाद स्वतः घेतो. तर इथे सगळ्या खूप माता उपस्थित आहेत, ज्यांच्या घरी चूल आहे ते नैवेद्य देतात, पण का देतात माहित नाहीये. तुम्ही देता नैवेद्य चुलीला? पहिला घास, पण तुकडा असेल भाकरीचा किंवा कणकेचा गोळा असेल, जो असेल तो अग्नीला समर्पित करा. करताय की नाही? त्याच्या पाठीमागची विधी माहितीये, का करता माहितीये? नाही. आजी करत होती, आई करत होती, म्हणून आम्ही चुलीला नैवेद्य देतो, सूर्य देवताला अर्घ्य देतो. पद्धत नवीन नाहीये, जुनी आहे. आता लोकांनी शेगडी आणली गॅसची, तिथं कुठं त्याला नैवेद्य देणार? का नैवेद्य दिला जातो? की घरातला स्वयंपाक तपासून बघितला जातो का हा खाण्यास योग्य आहे की नाही. समजा आता इथे यज्ञ केलं आणि दोन चार मिरच्या तांबड्या टाकल्या, काय होईल? इथं कोण बसेल? बसणार कोणी नाही, बसू शकत. काय होईल? एखादी मिरची मी एकट्याने खाल्लं तर मला एकट्याला त्रास होईल, आणि दोन चार मिरच्या याच्यात टाकल्या तर इथं जेवढे आवारात बसले सगळ्यांना त्रास होईल, हो की नाही? मग घरात केलेला प्रसाद, आजकाल ती पद्धत आली आहे सगळं उष्ट करायची, स्वयंपाक करायचा आणि चाटून बघायचं कसं झालंय. पूर्वी ती पद्धत नव्हती, कुठलाही नैवेद्य उष्ट केला जात नव्हता, चुलीला समर्पित करायचं, तिथून जर सुगंध आला तर तो प्रसाद खाणे योग्य आहे. पण आज लोक फोडणी टाकले की घरातले सगळे बाहेर पडतात, अशी व्यवस्था. स्वयंपाकच असं करतात की तो तामसी आहे. कुणाच्या घरामध्ये खाट उठतं फोडणी टाकल्या टाकल्या, शिंका सुरू होतात, होतात की नाही? आज कुणाच्या घरी जाऊन स्वयंपाक बघा, स्वयंपाकच असा तयार होतो की तिथं नैवेद्य पडला, फोडणी जरी पडली, चुलीला जाऊ दे, वरच्यावर अजून अग्नीच्या वर गरम आहे भांड, त्याच्यात फोडणी टाकली की फाट उठतो. लोक शिंकायला सुरू होतात, खोकायला सुरू होतात, ठसका सुरू होतो.